हाय, कसे आहात तुम्ही?
हाय.
हाय. <laughs> तुम्ही खूप दिवसांनी भेटलाय, आम्हाला खूप बरं वाटतंय की तुम्ही आला तिथे आणि आता आपण छान गप्पा मारूया. ऍज युजल deven मला म्हणालाय की खुर्ची घेऊन बसू का, पण आपण त्याला संधी द्यायची नाही असं काही करायला, तर आपण गप्पा मारूया. आता तुम्ही प्रश्न विचारा आम्हाला. सो फायनली अक्षय आणि श्रावणीचं लग्न झालेलं आहे. म्हणजे खूप बिकट परिस्थितीत झालेलं आहे. म्हणजे ते होणार होतं की नाही होणार होतं हेच आपल्या
हे बिकट परिस्थितीत झाल्यापेक्षा लग्नानंतर अक्षयची परिस्थिती बिकट झाली आहे असं म्हणू शकतो आपण.
प्लीज, असं काही नाहीये. श्रावणी खूप गुणी आहे, फक्त ती आपल्या बहिणीची जागा कोणाला देऊ शकत नाही म्हणून ती चिडतीये. बाकी तिचा काही प्रॉब्लेम नाहीये. अक्षयची तर अजिबात नाहीये. पण अक्षय खूप खूप आगाऊ आहे, कारण तो फक्त आणि फक्त ना ताराची बाजू घेतो. मग श्रावणी चिडणार नाही? बायकोची बाजू घेतली पाहिजे की नाही? मग जर बायकोची बाजू घेणार नाही तर मग बायको चिडणार आहे, भांडणार आहे, सतत भांडणार आहे, सतत रुसणार आहे. पण त्याला ते कळत नाही. आपण त्याला कळवूया, आपण त्याला समजवूया. पण ठीक आहे. पण मग आमचं लग्न हे खूप भयंकर सीन होते, कारण शनाया मी असं सेम कॉस्ट्युम मध्ये होतो, सेम गेटअप होता आमचा आणि मग आम्ही असे घुंगट मध्ये होतो. का तर त्याच्या मागे पण रिझन होतं की माझा पूर्ण गाल असा एलर्जिक झाला होता, म्हणून ते घुंगट घेऊन करणार होतं, कारण मम्मांना म्हणजे यशोधरा सरनाईकना श्रावणीच्या जागी शनायाला बसवायचं होतं. सो त्यांनी असं छान प्लॅन केलेला होता, पण ते आपल्या ताराने होऊ दिलं नाही. तिने माझीच मदत केली तिने.
आणि अक्षयच्या प्रेमाने, म्हणजे अक्षयचं प्रेम इतकं स्ट्रॉंग होतं की ते इव्हेंच्युअली त्याला जे पाहिजे होतं, म्हणजे अक्षय श्रावणी, अक्षयला श्रावणी हवी होती आणि तीच आली.
असं काही नाही, हे श्रावणीच्या प्रेमामुळे आणि ताराच्या हुशारीमुळे झालेलं आहे. मी भले तिला खूप वाईट साईड बोलत असते, पण ती चांगली आहे, तिने माझी मदत केलेली आहे. फक्त मी माझी ताईची जागा नाही देऊ शकत म्हणून मी असं करते तिच्यावर, बाकी काही नाही. आणि आता आता तर छान अशी धमाकेदार एंट्री झालेली आहे प्रिया ताईंची, प्रिया बेर्डे ताईंची. म्हणजे आता अजून एक्साइटिंग सगळं होणार आहे, कारण मम्मा म्हणजे यशोधरा सरनाईक आणि प्रियाताई यांचं छान असा टशनवाले सीन्स होणार आहेत, ज्यात खूप मज्जा येणार आहे. ते एकदम फायटिंग मोडवर असणार आहे. आम्हाला ते बघायला मज्जा येणार आहे, कारण आफ्टर ऑल क्या चाहिए, मसाला चाहिए, जो हमें मिल रहा है, जो हम देख रहे हैं, जो हम कर रहे हैं, तो मजा आ रहा है हमें बहुत. झाली आहे त्यांची एंट्री आता. आणि आता आम्हाला म्हणजे आम्हाला अजून कळलं नाहीये, पण प्रेक्षकांना कळलंय की श्रेयस हा शकुंतला डोंगरे यांचा मुलगा आहे. सो ते खूप ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत त्याच्यात. कसं काय होणार आहे हे अजून आम्हालाही नाही माहिती, पण ऑफकोर्स तुम्ही बघत राहा, तुम्हाला पण कळेल, आम्हाला पण कळेल की पुढे काय होणार आहे आणि मज्जा येणार आहे खूप.
हो, खूप ड्रामा होणार आहे आता, कारण की दोन स्ट्रॉंग कॅरेक्टर्स एकमेकांसमोर उभे आहेत.
हो
सो म्हणजे जसं हर्षदाताई झाल्या आणि प्रियाताई झाल्या, यांच्यातले बरेच आता धमाकेदार सीन्स होणार आहेत आणि त्यातून खूप ड्रामा क्रिएट होणार आहे सगळ्या कॅरेक्टर्स मध्ये आणि तुम्हाला मालिका बघायला खूप मजा येणार आहे.
हो, येस, म्हणून तुम्ही रोज सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता बघायला विसरू नका मुलगी पसंत आहे, फक्त आपला सन मराठीवर.
मुलगी पसंत आहे सन मराठीवर.